गोरगरिबांच्या पाठी मागे उभे राहून असं सुंदर कार्य या ठिकाणी केलं की
मंगेश दादानी आमचं फुकट ऑपरेशन केलं आहे.
स्वतःचा मुलगा काय खर्च करत नाही एवढा एवढा त्यांनी आमच्यासाठी खर्च केला.
कारण गोरगरिबांचे वाली आजपर्यंत या चाळीसगाव तालुक्याला कोणी लाभलं नव्हतं.
मंगेश दादानी आमचं फुकट ऑपरेशन केलं आहे. व्यवस्था चांगली ठेवली, आम्हाला फार आनंद झाला. वीस पंचवीस हजाराचा खाजगीला खर्च येता, पण मंगेश दादानी चांगलं केलं आणि किशोर दादा आली बी आम्ही समोर आणलं, फार आनंद झाला आम्हाला. देवाची व्यवस्था, झोपाची व्यवस्था एकदम. हा हा खूप खूप रूपाने पोहोचलो.
माझे नाव सुमनबाई श्रीराम पाटील, राहणार उंबरखेड, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. आमचे मंगेश दादांनी आम्हाला इंदूर येथे ऑपरेशनला पाठवलं, पण तिथे सगळी सोय व तपासणी होती. योग्य आमचं ऑपरेशन झालं, त्यांचा आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद दादा की तुम्ही आमच्या या आज कमीत कमी चोवीस पंचवीस जण आम्ही तुमच्यामार्फत या डोळ्यांच्या ऑपरेशनासाठी इंदोर या ठिकाणी पोहोचलो. तर खरोखर असे दमदार आमदार या आम्हाला या चाळीसगाव तालुक्याला लाभलेत. खरोखर आम्ही खरोखर भाग्यवान आहेत की अशा गंभीर नेतृत्व निभावणारे आमदार आज आम्हाला लाभलेत. या आमदारांनी या गोरगरिबांच्या पाठी मागे उभे राहून असं सुंदर कार्य या ठिकाणी केलं की एका जणाच्या ऑपरेशनाला कमीत कमी जर कधी या गावात प्रायव्हेट ऑफिस हॉस्पिटलमध्ये करायचं ठरलं तर कमीत कमी वीस हजार रुपये तरी खर्च येतो. परंतु आमच्या या दादांनी एक रुपया न घेता या ठिकाणाहून बसले तर त्या ठिकाणी प्रत्येक म्हणजे चहाचा खर्च, नाश्त्याचा खर्च, पाण्याचा खर्च आणि त्या ठिकाणी दवाखान्यात जाऊन सुंदर अशी व्यवस्था त्या ठिकाणी एक एकालाही असं वाटलं नाही की आम्ही एकटी आलो आहोत, परंतु आमच्या पाठीमागे असे दादा आहेत, त्यांनी एक रुपया खर्च न करता असे सगळ्यांच्या आज आमची या तब्बल पंचवीस जणांची टीम या ठिकाणी आहे आणि प्रत्येकाचं ऑपरेशन यशस्वीरित्या या ठिकाणी सक्सेस झालेलं आहे. खरोखर दादा धन्यवाद की तुम्ही आमच्या पाठीमागे असंच नेहमी उभे राहा, कारण गोरगरिबांचे वाली आजपर्यंत या चाळीसगाव तालुक्याला कोणी लाभलं नव्हतं, परंतु आज तुमच्या मार्फत असं आम्हाला काहीतरी वाटतंय की आमच्या पाठीमागे आज कोणीतरी उभा आहे आणि असे दादा आम्ही तुमच्या पाठीमागे उभं राहू. धन्यवाद दादा.
या तालुक्याचे आरोग्यदूत आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्फत चार तारखेला जे आरोग्य शिबिर घेतलं, या आरोग्य शिबिरमध्ये दोन हजार लोकांची आपण तपासणी केली आणि त्याच्यातील बऱ्याच लोकांना विविध आजारांचे निदान झाले. त्याच्यापैकी आपण बऱ्याच आजारांचे ऑपरेशनसाठी आपण पाठवत आहोत, पण मुख्यतः म्हणजे मोतीबिंदू तपासणी शस्त्रक्रियासाठी आपण गेल्या चार तारखेपासून तीन ते चार गाड्या आपण पाठवल्या आहेत. काही गाड्या नंदुरबारला गेल्या आहेत. त्यापैकी आता एक गाडी आमची आज अठरा लोकांचं ऑपरेशन झालं आणि ती गाडी नंतर इंदोर इथे आम्ही मी स्वतः घेऊन गेलो होतो. आज त्या हॉस्पिटलबद्दल सांगायचं झालं की महाराष्ट्रात एक पनवेलला आहे आणि इंदोरला आहे. आपल्या जवळपास तिथं तसं हॉस्पिटल नाही. मी आरोग्य क्षेत्रात काम करतोय पाच वर्षापासून, असं एवढं मोठं हॉस्पिटल मी कधीच पाहिलं नव्हतं. तीनशे लोकांची एका टाइमला सर्जरी होण्याची त्यांची कॅपॅसिटी आणि मोठ्या मोठ्या कॅम्प मध्ये ज्या सर्जरी होतात त्या त्याच्यापैकी एकदम म्हणजे ज्या क्रिटिकल सर्जरी असतात, ज्या कुठे होत नाही, त्या देखील त्या हॉस्पिटलमध्ये. त्या संदर्भात दादांनी तिथं व्यवस्था केली. तिथं आम्ही हे अठरा लोकांना घेऊन गेलो. यांच्या यशस्वीपणे शस्त्रक्रिया झाल्या. तीन लोक अनफिट झाले, हाय बी पी आणि त्यांचा चष्म्याचा नंबरमुळे त्यांचं ते झालं. पण खऱ्या अर्थाने मोतीबिंदू तपासणीचं शिबिर झालं आणि त्या शिबिरमध्ये जे शस्त्रक्रिया टप्प्याटप्प्याने आम्ही पंचवीस पंचवीस तीस तीस लोकांना घेऊन जातोय. ज्यांच्या देखील या शिबिराच्या माध्यमातून तपासण्या झाल्या असतील त्यांना देखील येणाऱ्या पुढच्या लगेच रविवारी आपली चौथी गाडी जाते, त्याच्यात देखील मी आवाहन करतो की त्यांनी ज्यांच्या राहिल्या असतील त्यांनी दादांच्या कार्यालयाशी संपर्क करावा, त्यांच्या देखील आम्ही शस्त्रक्रिया मोफत करून देऊ. मंगेश दादांच्या माध्यमातून ज्यांच्या नोंदणी झाल्या असेल, ज्यांच्या नोंदणी नसेल झाल्या, ज्यांना मोतीबिंदू सांगितलं असेल त्यांच्या देखील आपण मोफत शस्त्रक्रिया मंगेश दादांच्या माध्यमातून करून देणार आहे. या प्रसंगी एवढंच सांगतो.